नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिनी कारमध्ये बसलेली असते आणि घडलेला सगळा प्रकार तिला आठवतो. ती जेव्हा यशपालला भेटायला लॉकअपमध्ये जाते तेव्हा मात्र यशपाल तिला म्हणतो, मला माहिती होतं तुम्ही मला सोडवायला याल आणि असं अनेक गोष्टी तो बोलू लागतो. तेवढ्यात रागिनी त्याला मोबाईल दाखवते आणि मोबाईलवर टाईप केलेलं असतं की फक्त मला सोडवण्याबद्दलच बोला, या व्यतिरिक्त इथे काहीच बोलू नको. आणि यशपालच्या हे लक्षात येतं, त्यामुळे आता तो रागिणीचा इशारा समजतो आणि तो बाकी काही बोलत नाही. आणि इकडे भूमी आणि गायकवाडचा प्लॅन मात्र फेल होतो. दुसरीकडे आता भूमीचा प्लॅन आपण फेल केला आहे, त्यामुळे रागिणी खुश होते आणि आता तुझाच प्लॅन मी तुझ्यावर कसा पलटवते ना ते तू बघच भूमी. इकडे भूमी मात्र गायकवाडला सांगत असते की काही झालं तरी आपल्याला त्या हॉस्पिटलमधलं सीसीटीव्ही फुटेज भेटायला पाहिजे, कारण त्यामध्ये मला खात्री आहे की रागिणी आत्याविरुद्ध त्यामध्ये नक्कीच काहीतरी पुरावा भेटेल आणि खरंच मला आशा आहे की तिथे काहीतरी नक्की पुरावा भेटेल, त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलचं सीसीटीव्ही फुटेज भेटलंच पाहिजे. तेव्हा गायकवाड सर तिला म्हणतात, हो खरं आहे तुमचं, पण मी प्रयत्न करतो. आणि त्यानंतर मात्र इकडे भूमी विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रागिणीने सगळ्यांना जमा केलेलं असतं, त्यामुळे आकाश तिला विचारतो, आत्या काय झालं आहे, तू सगळ्यांना का बोलवलंस? तेव्हा ती म्हणते सांगते आणि तिथे एक दोर असतो तो मात्र ती भूमीच्या हातात देते आणि म्हणते, एक काम कर, तू अजूनही माझ्यावर अविश्वास दाखवते ना तर मला फाशी तरी दे, नाही तर हा चाकू घे आणि माझा खून तरी कर. तर तेव्हा आकाश काय झालं विचारतो, तेव्हा मात्र इकडे रागिणी तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ वगैरे दाखवते आणि सांगते की हिनी आणि गायकवाडनी मिळून हा सगळा प्लॅन केला होता. आणि त्यामुळे आता भूमीला फारच टेन्शन येतं आणि आकाशला मात्र भूमीचा प्रचंड राग येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.